नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात आणि या घराची प्लॉट साईज आहे 900 स्क्वेअर फूट आणि या घराची दिशा आहे पूर्वमुखी. या घराची फ्रंट जे आहे जवळपास 20चा आहे आणि जी डीप आहे ती 47-48ची आहे. असं 900 स्क्वेअर फूट प्लॉट आहे हा आणि दिशा पूर्वमुखी आहे. या घराचं बांधकाम जवळपास 1400 ते 1500 स्क्वेअर फूट आहे. हे घर 3 BHK आहे. बघू शकता या घराचा बाहेरचा एलिव्हेशन. आणि हो, या घराची किंमत आहे फक्त आणि फक्त 47 लाख रुपये. हो, 3 BHK घर आहे. यामध्ये POP आहे. या घरामध्ये किचन ट्रॉली आहे, TV panel आहे. फक्त 47 लाख रुपयामध्ये हे घर विक्री आहे. तर बघा, आतमध्ये POP दिसतं आपल्याला हॉलमध्ये. हे TV panel आहे. TV पॅनलचं जे बांधकाम आहे, जे काम आहे ते सुरू आहे. या TV पॅनलच्या मागं टॉयलेट बाथरूम राहील. बघू शकता POP with light, चार बाजूला चार लाईट. बघू शकता हॉल प्लस किचन अटॅच आहे. किचनमध्ये पण आपल्याला POP पाहायला मिळेल. किचनमध्ये किचन ट्रॉली आहे. किचन वट्यावरती जवळपास 4 ते 5 फूट टाईल्स बसवली आहे. किचन वट्यावरती एक विंडो आहे जे की व्हेंटिलेशनचं काम करते. विंडो ती ॲल्युमिनियममध्ये फिक्स बसवलेली आहे. बघू शकता समोर असलेलं कार पार्किंग, वर्तुळाकार मोबाईल फिरून संपूर्ण घर एकाच क्षणात क्लिक केला मी. तर बघू शकता आता बेडरूम आहे. बेडरूमलाच अटॅच संडास बाथरूम आहे, जे की संडास बाथरूमला जवळपास 3 फुटाची बोर्ड पण दिली. बोरवेल माग आहे या घराची. बेडरूम आहे. बेडरूममध्ये काम सुरू आहे डेंटिंग पेंटिंगचं. वरतं आपल्याला सिम्पल दिसेल. बेडरूममध्ये POP नाही आहे. हॉल आणि किचनमध्ये POP आहे. किचन ट्रॉल्या दिसतं आपल्याला. बाजूला देवघर आहे किचन वाट्याच्या. अशा प्रकारे खाली हॉल, बेडरूम, किचन आणि TV पॅनलच्या मागं जे टॉयलेट बाथरूम आहे ते भारतीय पद्धतीचं आहे. यामध्ये TV panel बसवल्यावर मागची साईड आपल्याला काहीच दिसत नाही, फक्त TV panel दिसेल. POP अशा प्रकारे या ठिकाणी खालचं बांधकाम तयार झालेलं आहे. संपूर्ण बांधकाम कंप्लीट व्हायला जवळपास 1 महिना लागेल. वरतो आला असता वरतं 2 बेडरूम आहे. त्या मास्टर बेडरूम आहे, स्पेशल स्पेशल बेडरूम आहे. तर वरती पोर्चमध्ये बघा PVC झालेली आहे. कलर येलोमध्ये ब्ल्यू शेड मॅच दिसत आहे या घराला.
तर या घराच्या फर्स्ट बेडरूममध्ये वरती आपण आलो आहोत. तर अटॅच टॉयलेट बाथरूम प्रत्येक बेडरूमला वरती आहे, ते शेवटी आहे. म्हणजे अटॅच म्हणजे थोडं बाहेरचा एंट्रन्स यामध्ये इन्क्लूड झाला आहे, जसं असा या ठिकाणी बाहेर टॉयलेट बाथरूम आहे आणि वरती जाण्यासाठी पायर आहे. बघू शकता, या ठिकाणी जो दिसणारा तपोवन परिसर आहे तो असा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर हे एक बेडरूम झालं, यामध्ये POP नाही आहे, फक्त हॉल आणि किचनमध्ये POP आहे. आणि बाजूचं दुसरं बेडरूम, यामध्ये शेवटी संडास बाथरूम आपल्याला भारतीय पद्धतीचं अटॅच मिळेल. तर अशा प्रकारे हे 3 BHK घर आहे, तपोवन परिसर आपल्या अमरावतीमध्ये. तर ज्यांना कोणालाही 3 BHK घर बुक करायचं असेल किंवा विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. फक्त आणि फक्त 47 लाख रुपयेमध्ये 3 BHK 900 square foot प्लॉटमध्ये 1500 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं घर आपल्याला मिळत आहे आपल्या तपोवन परिसरामध्ये. तर आजच घर बुक करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर पुन्हा एकदा 8806038950. धन्यवाद.